लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील धरणसाठा कमी होत असून एप्रिलच्या अवघ्या दुसऱ्याच आठवड्यात लहान मोठ्या 23 धरणांमध्ये 18,732 दशलक्ष घनफूट इतका जलसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी धरणांमध्ये 29,038 दशलक्ष घनफूट म्हणजेच 44% पाणी होते. ते थेट यंदाच्या वर्षी 23 टक्क्यांवर पोहोचले आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जवळपास 16% कमी जलसाठा आहे. नागासाक्या धरण आधीपासूनच कोरडं ठाक पडलंय. यात आता पुणेगावची देखील भर पडलेली आहे. सध्या 9 तालुक्यात पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष जाणवत आहे. आतापर्यंत टंचाईच्या गर्तेत न सापडलेल्या सुरगाणा, इगतपुरी तालुक्यात काही ठिकाणी टँकर सुरू करावे लागलेले आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होण्यासाठी प्रशासनाला खासगी विहिरींचं अतिक्रमण करणं क्रमप्राप्त ठरलेलं आहे. गावांसाठी 12, टँकरसाठी 99 अशी एकूण 111 विहिरींचे अधिग्रहण करण्यात आलेले आहे. प्रशासनानं दिलेल्या अहवालानुसार नांदगाव तालुक्यात 47 गावे आणि 222 अशा एकूण 269 गाववाड्यांना 49 टँकरनं पाणी पुरवठा सुरू करण्यात आलेला आहे. मालेगाव तालुक्यात 107 गाववाडेंना 36 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. येवला 77 गावांना 45 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. तर बागलाण तालुक्यात 35 गावांना 32 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. चांदवड तालुक्यातील 70 गावांना 27 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. देवळ्यातील 56 गाववाड्यांना 29 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. इगतपुरी तालुक्यात एक टँकर सुरू करण्यात आला आहे. सुरगाण्यात 2 तर सिन्नर तालुक्यात 76 गाव वस्त्यांसाठी 17 टँकर सुरू करण्यात आलेले आहे. जिल्ह्यात 111 टँकरमार्फत दैनंदिन 492 फेऱ्या मारल्या जात आहेत. प्रशासनानं बागलाण तालुक्यात 37, चांदवडमध्ये 2, देवळात 29, मालेगावमध्ये 31, नांदगाव 4 आणि येवला तालुक्यात 6 विहिरी या अधिग्रहित केलेल्या आहेत. नाशिक, त्र्यंबकेश्वर, कळवण, निफाड, दिंडोरी आणि पेठ या 6 तालुक्यात अद्याप टँकरनं पाणी देण्याची नामुष्की ओढावलेली नाहीये. नागरिकांनी जपून पाणी वापरावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीनं वारंवार केले जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.